आगामी येणाऱ्या कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. नुकतेच शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून प्रिया गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला पदाधिकारी यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पक्षामध्ये सातत्याने कार्यकर्त्यांचा ओघ वाढला असून आमच्या मागे महिलांच्या माध्यमातून नारी शक्ती उभी असल्याने आगामी होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत किमान 20 नगरसेवक आमच्या पक्षाचे निवडून येतील, असा विश्वास आशिष दामले यांनी व्यक्त केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात हा कार्यकर्त्यांचा ओघ हा सातत्याने सुरू असतो. आपण पाहिलं तर लोकांसाठी जर आपण लोकांची कामं केली, लोकांना अपेक्षित असणारं काम केलं तर लोकांचं मन त्या ठिकाणी आपण जिंकल्याशिवाय राहत नाही. आणि मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक काळापासून आपण जर पाहिलं तर रोजचे सातत्याने पक्षप्रवेश त्या ठिकाणी होतात. आज प्रियाताई गायकवाड यांच्या माध्यमातून अनेक महिलांनी आणि तरुणांनी, बदलापूरमधल्या वेगवेगळ्या भागातील महिलांनी आणि तरुणांनी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. निश्चितपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काही निवडणुकांमध्ये महिलांची शक्ती आणि महिलांची ताकद ही पूर्णपणे एका बाजूनी संघटितपणे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिलेली आहे. आणि तसंच चित्र आता या पुढच्या आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर पण दिसतंय की सगळ्यांना खूप अपेक्षा आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटतील असं सर्वसामान्यांमध्ये भावना आहे. आणि नक्कीच या भावनांचा आम्ही आदर करत लोकांना अपेक्षित असं काम करू, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही. आदरणीय अजितदादा पवार असतील आमचे नेते आणि बदलापूर शहरामध्ये आमचे शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा झपाट्याने वाढत आहे आणि पूर्व भागातून सुद्धा राष्ट्रवादीचा तिथे विस्तार हा मोठ्या प्रमाणात होतोय. जर आपण पाहिलं तर साधारणपणे कात्रप परिसर असेल, डीपी रोड परिसर असेल, त्या ठिकाणी शिरगाव असेल, खरवई असेल, या भागात सुद्धा राष्ट्रवादीची ताकद ही वाढते आहे. आणि नक्कीच बदलापूरमध्ये जो मागच्या 5-10 वर्षात बेलवलीचा मॉडेल आम्ही बदलापूरकरांसमोर उभा करण्यात यशस्वी झालोय, त्याच पद्धतीचा विकास हा संपूर्ण बदलापूर शहरामध्ये अपेक्षित आहे आणि तो निश्चितपणे पुढच्या काळात आम्ही करू. लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वीकारलेला आहे आणि कुठेतरी जनसामान्यांचा आशीर्वाद घेऊन आगामी काळात आम्ही त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येऊ. एक स्ट्रॉंग पगडा आहे आणि खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रात जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अग्रेसर आहे आणि कोणालाही भावेल असा पक्ष आहे आणि त्या विचारांशी एकरूप होऊन त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. सांगतो की मागच्याही काळात मी सांगितलं होतं की 20 त्या ठिकाणी जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या येतील. जसं जसं निवडणुका जवळ येतील तुम्हाला चित्र अजून स्पष्ट होत जाईल. आधी 2ची आमचे विरोधक जे आहेत ते आधी 2ची भाषा करत होते, मग 4 करायला लागले, आता 8 करायला लागले. पण 8चे 16 आणि 20 करायला अजून आमच्याकडे 3 महिने आहेत, तर ते निश्चितपणे आम्ही पुढच्या काळात करू.
ची संख्या तर काही मी मोजलेली नाहीये, पण बऱ्याच प्रमाणे महिला भरपूर आलेल्या आहेत. अपेक्षा नव्हती की ते त्यांच्या मनामध्ये मी एवढी आहे, माझ्याबद्दल त्यांनी एवढं प्रेम ठेवलेलं आहे, आज ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांना माहिती आहे आज आपण पक्षप्रवेश आपण दुसऱ्या पक्षामध्ये जात आहोत, तरीही त्यांचे विचार माझ्याबद्दल विचार बदललेले नाही आहेत. मी सगळ्यात पहिले तर महिलांचे खूप खूप धन्यवाद करेन.
गेल्या वर्षभरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही बरेचसे आमचे कार्यक्रम बघितले असतील. आम्ही फक्त समाजाला आणि गोरगरिबाला कसा फायदा होईल या दृष्टिकोनात आम्ही राष्ट्रवादी पक्ष आशिष दामले यांच्या नेतृत्वात आणि दामले मॅडम यांच्या नेतृत्वात आणि मी स्वतः आम्ही लोकांना जास्तीत जास्त कसं फायदा करता येईल, फायदा होईल या दृष्टिकोनात आम्ही काम करत असतो. आज प्रियाताई गायकवाड हे आज आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये ज्यांनी आज प्रवेश केला, जवळजवळ नाही म्हटलं तरी 100च्या वर आसपास महिला आहेत आणि बरेचसे कार्यकर्ते. मी प्रियाताई यांचे पहिले धन्यवाद बोलते आणि येणाऱ्या काळात प्रियाताई आमच्या या पक्षाच्या चांगलं काम करतील आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहोत कायमस्वरूपी. आणि आज एवढ्या महिला आमच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी पक्षात येण्याचं कारण एकच आहे की आम्ही जे काम करतो हे badlapur शहरामध्ये आहे. गेली कित्येक वर्षापासून आम्ही काम करतो. आम्ही कुठलीही निवडणूक येणार आहे म्हणून असं काय कुठलं काम करतो असं काही नाही आहे. आणि आमच्याकडे आज महिलांची संख्या एवढी आहे की आज कुठल्याच पक्षामध्ये आज महिला जे राष्ट्रवादी पक्षाने ठरवलं उद्या एवढ्या महिला जमवायच्या का एखाद्या कार्यक्रमाला यायच्या, कोणालाही काही न देता स्वतःहून आमच्यावर विश्वास ठेवून आणि आशिष दामलेवर विश्वास ठेवून एवढ्या संख्येने आमच्याकडे महिलांच्या कार्यकर्त्यांचा माप वाढलेला आहे की आणि आज ताईंमुळे आज अजूनही जास्त आमची महिलांची ताकद वाढली आणि आज कार्यकर्त्यांची ताकद वाढली. मी सर्वप्रथम ताईंना खूप खूप धन्यवाद देतो. येणाऱ्या काळात त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असं चांगलं काम करा. जसं अजित दादा कामाच्या बाबतीत कधी सकाळी 5 वाजल्यापासून ते कामाला सुरुवात करतात, तसंच आमच्याही तसंच तिच्या प्रयत्नानेच आम्ही काम करतोय. आणि ताईंना पण परत शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात आम्ही खूप त्यांना धन्यवाद देतो आणि कायमस्वरूपी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत एवढे बोलतो.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कायमच अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यासाठी किंवा सामाजिक उपक्रमासाठी कायमच अग्रेसर राहिलेले आहेत. प्रियाताई गायकवाड यांचंही सामाजिक कार्यक्रमांचा त्यांचा जास्त त्याच्यामध्ये अग्रेसर आहे, त्यांना त्याच्यामध्ये जास्त रुची आणि त्या तेवढं फॉलो पण करतात. मला असं वाटतं की आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे आहेत, रुपालीताई चाकणकर आहेत, हे असे स्ट्रॉंग लीडर्स महिला आमच्या पक्षामध्ये असून त्यांचं छान मार्गदर्शन आम्हाला भेटते, त्यांची छान लिडरशिप क्वालिटी आम्हाला भेटते आणि कुठेतरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच प्रियाताईंना आमच्याकडून जमेल तितका सपोर्ट करू.
Lokpalak news, Badlapur.